Hi, hello everyone, welcome back to my channel Kittu and Mama. चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला कळलं असेल की आज काय करायचं आहे. तर आज गणपती बाप्पा सिलेक्शन करायला जायचं आहे म्हणून सर्व घाईघाई चालली होती. तर काल होता रविवार आणि रविवारी मी सर्व छोले छोले होते ना, तर ते भिजवून ठेवले होते आणि त्यानंतर मग किटूच्या टिफिनचंही काम होईल आणि आमच्या जेवणाचंही काम होऊन जाईल म्हणून मग मी छोले रात्री भिजवून ठेवले होते. आणि शिवाय जयवंतराव पण उद्या येणार होते आणि काही त्यांनी आधी सांगितलं होतं की पूनम, मी उद्या फ्रीच राहणार आहे, तर तुला काय काम करायचं असेल तर ते आजच आवरून घे, म्हणजे मला परवापासून ड्युटीवर जॉईन व्हायला बरं. त्यानंतर मात्र मी अजिबात वेळ देणार नाही, म्हणून तुला काय बाहेरचे काम करायचे असेल ते आजच करून घे. म्हणून मग मी आज घाईघाईने सकाळी किटू सोबतच आमचा टिफिन, सॉरी, टिफिन तिचा तयार केला आणि जेवण आमचं तयार केलं. तर तिला लागते थोडीशी फिकट भाजी आणि आम्हाला थोडीशी स्पायसी, म्हणजे खूप स्पायसी नाही, पण ती आमचं जेवण म्हणजे आमची जी भाजी आहे एकदम मीडियम तिखट असते, पण तिला ती चालत नसते, म्हणून मग तिला थोडंसं वेगळी थोडीशी भाजी बनवत असते. तर ह्याच मसाल्यात मी थोडासा मसाला काढून ठेवणार आहे आणि त्यासोबतच लगेच दुसऱ्या साईडला किटूच्या टिफिनची भाजीची जी काही आहे ती फोडणी देऊन घ्यायची आहे. आणि बघा, सोबतच लगेच कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत. तर असं खूप मल्टीटास्किंग काम चालू होतं आज. आणि सोबत रात्रीचे जे काही भांडे धुतलेले होते तर ते लावायचंही काम चालू होतं. तर इथे गॅस काही फ्री नव्हते आणि सकाळ पीठ वगैरे तर भिजून झालं होतं, कारण आपण जे काही भटुरेंसाठी पीठ भिजतो तर ते बऱ्यापैकी आधीच भिजवून ठेवायचं असतं. तर सकाळी सकाळी उठल्यावर मी आधी ते पीठ भिजवून ठेवलं, म्हणजे कसं थोडंसं मुरवून जाईल, कारण पीठ जास्त वेळ मुरवल्यावर भटुरे पण छान असं म्हणजे सॉफ्ट येतात आणि मस्त लागतात खाण्यासाठी. तर म्हणून मग जे काही आपण त्यात ॲड केलेलं असतं तर ते एकजीव होऊन जातं, म्हणून मग आपण सर्वात आधी ती तयारी करून करून घ्यायची, म्हणजे भटुरेचं पीठ भिजून घ्यायचं. तर इथे भटुऱ्यांचे पीठ झालेलं आहे छान मुरवून आणि एका साईडला जो मसाला आपण परतवत ठेवला होता तर छान तो पण तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. तर इथे मी जे काही आपल्याला मसाले लागतात तर ते ॲड करून घेतलेले आहे आणि थोडंसं पाणी टाकून वगैरे मी तो मसाला शिजवून घेत असते, जेणेकरून मसाला छान शिजून होईल आणि जो काही मसाला म्हणजे भाजीत जो काही आंबटपणा लागतो टोमॅटोचा तो लागत नसतो. तर किटू मॅडमला खूप घाई झालेली आहे, मम्मा कधीच तू मला देते. तर सकाळी ती ब्रेकफास्टमध्ये पण आज छोले भटुरेच खाऊन जाणार आहे.
आणि तसंही मी रोज वेगळा काही ब्रेकफास्ट तिला बनवत नसते. जर तिला आवडती भाजी असेल ना, तर ती सकाळी भाजी पोळीसुद्धा ब्रेकफास्टमध्ये खाऊन जाते आणि वाटलं तर चोकोज वगैरे खाते. तर असं तिचं खूप टेन्शन नाही की मला हेच हवंय, मला तेच हवंय. मला मला वेळ असेल तर मग मी तिला वेगळा काहीतरी ब्रेकफास्ट बनवते. पण असं तिला तिची काही इच्छा नसते की मम्मा मला वेगळाच काहीतरी बनव. भाजीतली भाजी दिली, पोळी दिली तरी मी सकाळी खाऊन जाणार आणि ती आवर्जून खाऊन जाते. आणि शॉर्ट टिफिनला पण तिथे फिनिश करते आणि दुपारचा जो काही टिफिन असतो तो सुद्धा ती छान एकदम व्यवस्थित टिफिन फिनिश करून येते. म्हणजे माझं जे काही घरातलं काम असेल ना, तिला खूप रिक्वेस्ट कराव्या लागतात जेवणासाठी, तर ते आल्यावर खूप करायची गरज नाही पडत. म्हणून मी आवर्जून तिला टिफिनमध्ये ना तिला जे जे आवडेल ते ते मी तिला करून देत असते. तर इथे तेल पण तापलेलं आहे आणि भटुरे मी लाटून घेतले आणि ते पण छान असे तळून घेतले. फक्त आता किटू पुरताच केले आणि किटूला थोडासा ब्रेकफास्ट वगैरे देते आणि मग नंतर आमच्यासाठी पण बनवते. तर इथे मी जास्त तेलकट खात नसते म्हणून मग मी थोडंसं भटुरे पण खाते आणि थोडीशी त्याच पिठाची मी पोळी पण बनवून घेणार आहे. तर बऱ्याच वेळा मी असेच करते की अर्धे भटुरे बनवते आणि अर्ध्या पोळ्या बनवते. तर पोळी पण खूप छान लागते म्हणून मग मी त्याच पिठाची पोळी बनवते. खूप सॉफ्ट येते कारण दही वगैरे असतं, तेल वगैरे असतं आणि मीठ वगैरे असतं म्हणून फक्त एवढंच की भटुरे तळून खातो आणि ही फक्त पोळी बनवते. तर इथे भाजी वगैरे रेडी झालेली आहे. तर इथे तुम्हाला तो बटाटा दिसला असेल तर तो मी नेहमी जेव्हा आपण छोले शिजायला ठेवतो तेव्हाच मी बटाटा पण उकडत ठेवत असते. तर हा बटाटा ना जेव्हा आता आपण जेवायला बसणार आहे तर तेव्हा मी तो मॅश करून मग जी काही भाजी आहे ती सर्व करत असते, कारण खूप छान टेक्स्चर येतं बटाट्याने. तर ते पण मॅश करून, अजिबात त्याचे तुकडे नाही करायचे, तर फक्त मॅश करून तो बटाटा त्यात ॲड करायचा, खूप छान लागतो. तर इथे गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून सर्व घराची क्लिनिंग पण चालू आहे. सोबतच जे काही बेडशीट वगैरे आहे ते कपडे वगैरे तर तेही मी क्लीन करून घेणार आहे. आणि सकाळीच मी ते बेडशीट वगैरे लावून दिलं होतं. तर इथे जयवंतरावांना लागलेली आहे भूक, कारण ते रात्रभर प्रवास करून आले होते आणि रात्री केव्हा खाल्लं असेल त्यांनाच माहिती. तर सकाळी म्हटले की मला चहा वगैरे नको, डायरेक्ट मला जेवायलाच दे. तर माझा मूड ऑफ झाला, कारण मी त्यांच्यासाठी थांबली होती की मला चहा घ्यायचा आहे. तर मग मी पण म्हटलं नाही, मलाही नाही घ्यायचं आहे, कारण मला सोबत असेल तर मला चहा घ्यायला आवडतो. कारण माझे भांडे पण धुतले गेले होते आणि एकट्यासाठी परत चहा करायचा, परत किचन खराब करायचा, असं बऱ्याच माझ्या मैत्रिणींना सुद्धा वाटत असेल की यार एकदा जर किचन आवरून झाला की नंतर कोणी चहाच ठेवायला सांगितला की खरंच चिडचिड पण होते. तर तसंच माझंही झालं म्हटलं आणि स्वतःसाठी एकटीसाठी कुठे चहा वगैरे बनवत बसायचा, म्हणून मग मी आधी किचन वगैरे क्लीन करून घेतलं.
तर आता आम्ही आलेलो आहोत कानडे मारुती लेनला. तर गणपती सिलेक्शनला जायचं होतं, पण मग यांचं झालं होतं की किट्टू आल्याशिवाय आपण गणपती काही सिलेक्शनला जायचं नाही. आणि मला जसं डेकोरेशन करायचं होतं ना, तर फक्त एवढं डेकोरेशन बघण्यासाठी मी इथे आलेली होती. कानडे मारुती लेनला मला ॲक्च्युली काहीच घ्यायचं नव्हतं, फक्त डेकोरेशनची थीम आणि कॉम्बिनेशन वगैरे कसं त्यांनी यूज केलेलं आहे, तर तेच बघण्यासाठी मी फक्त इथे आलेली आहे. तर बघू शकतात. आणि ह्यावर्षी मला करायचं आहे थोडंसं रिंगचं डेकोरेशन, म्हणजे पुढे सर्कल करायचा होता. लास्ट इयरला मी जे काही डेकोरेशन केलं होतं ते स्क्वेअरमध्ये केलं होतं. तर ह्यावर्षी थोडंसं मला रिंगमध्ये करायचं होतं, म्हणून म्हटलं आपण बघून घेऊया. आणि बघितल्यानंतर आपल्याला पण आयडिया येऊन जाते की ॲक्च्युली आपण कसं करू शकतो आणि म्हणजे कसं काय काय ॲड करू शकतो, फ्लावर्स पण किती कसं लावायचे हे वगैरे. तर आपल्यालाही तशी आयडिया असतेच, पण मग एकदा बघितल्यानंतर खूप छान वाटतं की अरे हा, नाही नाही, हे कॉम्बिनेशन छान वाटतं असं वगैरे. तर सकाळीच मी बेडमधनं सर्व हे जे काही मटेरियल होतं लास्ट इयरचं, तर ते काढून ठेवलेलं होतं. तर बघू आता आपण कसं डोकं लावणार आहोत. तर इथे यावर्षी मी जी थीम ठेवली आहे, तुम्हाला ऑलरेडी मी बोलली होती की थोडीशी सर्कलमध्ये ठेवणार आहे. लास्ट इयर होती स्क्वेअरमध्ये. तर इथे किटूच्या हुला हुपचा मी वापर करून घेणार आहे. तर फक्त माहीत नाही आता ते कशी बसणार आहे, कसा सपोर्ट घेणार आहे. तर फक्त एक अंदाज आम्ही फक्त बांधून घेतला आणि काय काय लागणार आहे आणि जे नाही लागणार आहे ते मटेरियल, म्हणजे जो काही पसारा आहे तो आपण कमी करून घेऊया असं. तर आणि मार्केटमध्ये आम्ही गेलो ना, तर तेव्हा थर्माकॉल आम्हाला असं पण भेटला की डायरेक्ट जी काही रिंग आहे तर ती मध्ये आतमध्ये जो पाईप आहे तर तो आपण इन्सर्ट करू शकतो. आणि इथे किट्टू आलेली आहे स्कूलवरनं आणि किट्टू आल्यानंतर आम्ही गेलो गणपती बघायला. तर हे फेटे वगैरे बघून, मारवाडी स्टाईल जे फेटे होते ना, तर खरंच खूप छान दिसत होते आणि तेच गणपती खूप आवडत होते आणि खूप कॉस्टली होते. आणि असं वाटतं ना की किती पैसे आपण खर्च करावे, कारण खूप खूप प्राईज होते आणि कमी करून तरी किती करणार. तर बाप्पा असं काही म्हणत नाही की माझी मोठीच मूर्ती घ्या, असं घ्या, तसं घ्या, पण आपली हौस असते की आपल्याकडे थोडीशी मोठी मूर्ती पाहिजे. तर त्या मोठ्या मूर्तीच्या नादात मला काही गणपती आवडत नव्हते पटकन आणि जे पण आवडत होते ते खूप जास्त बालगणेशच आवडले होते. आणि मग किटूचं पण झालं होतं की मम्मा बालगणेशच घे. ॲक्च्युली मी किट्टू लहान असताना 3 वर्ष कंटिन्यू बालगणेश बसवले होते. तर तेव्हा तिला इतकं काही समजत नव्हतं, कारण ती 3च वर्षाची होती. तर आता तिला खूप हौस आली की मम्मा बालगणेश बसव आणि तिच्या चॉईसने आपण चॉईस केलेला आहे. तर बघू आपण कुठला चॉईस केलाय तो तुम्हाला गणपती बसवेल त्या दिवशी दिसणारच आहे. गणपती बघून झाले, रात्री खूप वेळ झाला म्हणून रात्री पण आम्ही काही डेकोरेशन केलं नाही आणि सकाळी सकाळी पटकन किटूला स्कूलला पाठवून आणि सकाळी म्हटलं हरतालिकेची पूजा जी आहे ती सकाळी पटकन आवरून घेऊया.
तर इथे मी पोचेपर्यंत ईश्वरीने आणि पवार मॅडमांनी पूर्ण पूजा मांडून ठेवली होती. तर फक्त डायरेक्ट जाऊन पूजा करायची होती. तर इथे सर्वात आधी गणपती बाप्पांचं पूजन करून घेतलं. मग नंतर जे काही पूजा आहे तर त्याची सुरुवात केली. इथे हरतालिका पूजन झालेलं आहे. आता हाती घेणार आहे डेकोरेशनचं काम आणि ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. आणि तोपर्यंत जो काही हा पसारा मी मांडला होता सकाळी, ही साडी घालू का ती साडी घालू का, तर हे सर्व मी आता आवरून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.